चला पटपट पटपट कमेंट करा. पटपट कमेंट येऊ द्या सगळ्यांच्या. पटापट कमेंट येऊ द्या. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
अनिल शिंदे संबळ. नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे आपलं. मी आहे रत्नागिरीमधून दादा, कोकणातून. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. होत आहे, आपली माणसं पुढे गेली पाहिजेत, नक्की लाईक करणार. धन्यवाद दादा. संजय दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? कशा आहात सगळेजण? जय शिवराय सगळ्यांना, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. थोड्या वेळाने दिस व्यवस्थित, आता ब्लर दिसत असेल कारण की व्हिडिओ टाकला आहे, तो लोड होतोय, अपलोड होतोय म्हणून. हाय ताई, कशी आहेस? हो छान आहे दादा, आपण कशा आहात? जेवलीस का? पिल्लू काय करते? हो जेवली. लाईक तर कोणाचेच नाही आले. आताच आपले दादा आले होते, ते बोलले आपली माणसं पुढे गेले पाहिजेत, लाईक केलंच करणार. काही केलं नाही तर प्लीज सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> लाईक करा सगळ्यांनी पटपट. सगळ्यांनी लाईक केलं तर लाईक वाढणार आहेत. विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे विनोद दादा. झालं का आपलं जेवण ताई? मी लाईक केलं आहे. हो दादा, तुझं लाईक आलं आहे. धन्यवाद दादा, लाईव्हला लाईक केल्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे. का कोण आहे नक्की? आणि आपल्या विनोद दादा केला आहे. विनोद दादा धन्यवाद, मंडळ आपलं खूप खूप आभारी आहे. लाईक कोणी नाही करत नाही. नको करू दे दादा, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही मला. माझ्या दोन तीन भावाने लाईक केलं तर भरपूर झालं. करू शकत नाही. लाईक कराच कराच म्हणून. तब्येत ठीक नाही, थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे. योगेश दादा आले. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शिवर शंभूराजे. जेवण झालं आहे का ताई? हो योगेश दादा, आपलं झालं का जेवण? आपण कशात? लाईक करा सगळ्यांनी पटपट पटपट. पाटील दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? मस्त दादा, तुमच्या आशीर्वादाने खूप छान. पाटील, लोकेश पाटील. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. लाईक डन मयुरीताई, धन्यवाद योगेश दादा, धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे. नेटवर्क कमी आहे का? नाही नाही हो दादा, मी व्हिडिओ टाकलेत ना, तर चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा नक्की. व्हिडिओ अपलोड होत आहेत, त्यामुळं लाईव्ह ब्लर दिसते. तर चॅनलला जाऊन व्हिडिओ पण बघा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा चॅनलवरचा आपल्या, आणि व्हिडिओ बघा नक्कीच आणि व्हिडिओला लाईक करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईव्हला लाईक करून चॅनलला पण सबस्क्राईब करा. छान दिवस आहे, छान दिवस आहे, दिस दिवस आहे. केली काय फराळ? हो हो. योगेश नाही कोण आहे ओळख? योगेश नाही कोण आहे ओळख? काय मला नाही कळलं दादा. योगेश नाही कोण आहे ओळख? नाही मी ओळखलं. योगेश घोटेकर तर नाव टाकलाय. काय मला नाही कळलं कोण आहे. कारण की आयडिया चेंज करून आल्यानंतर काहीच कळत नाही.
लाईक करा. लाईक करत नाही आहेत सगळेजण. लाईक करा. योगेश दादा लाईक कर. रात्री कोणाचं नाव घेत होती? <coughs> सुदेश, सुदेश. मग कोण? रवी घोटेकर. रात्री कोणाचं? अजून दोन लाईक करणार आहे. कोण कोण नवीन आहेत त्यांनी लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. व्हिडिओ टाकलेत बघा मी आताच. तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा छान छान. संतोष पाट, संतोष नमस्कार, स्वागत आहे आपलं. जेवण झालं का? आपण कशा आहात? रवी घोटेकर. हा रवी घोटेकर. मी म्हटलं ना रवी घोटेकरच आहे. नाव का बदललंस? योगेश का नाव टाकलंस तू? योगेश का नाव टाकलंस? रवी घोटेकर होता नाव, मग योगेश घोटेकर का केलंस? मुले दाखव जेवलीत काय? मुले दाखव जेवलीत काय? मुलगा एक माझा शाळेत गेलाय आणि मुलगी झोपली आहे. ओरिजिनल I D येतो मयूर. बरं बरं, ये ओरिजिनल I D दे. तुला वारा लागिता गार, जसा येशी फार, तुला वारा लागिता सोड बघायचं नको. जेवण हो झालं जेवण दादा.
रवी घोटेकर आलो आहे. आलास का बाबा, आलास का? अयो, डीपी बिपी ठेवून आलायस. लाईक डन मयुरीताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे बापरे, डीपी बिपी ठेवून आलायस का? बरं बरं. काय रे, तुमच्या संसाराला नजर लागू नये कोणाची. नाही लागत माझ्या संसाराला नजर कोणाची. माझी देवी आहे माझ्या पाठीशी. जास्त वेळ बसत नाही, हे दुखतंय, मान दुखते, पूर्ण मणका दुखलेलं आहे. जास्त वेळ बसून नाही हो, बघितलं ना, लाईव्ह केलं हे दुखतेस, त्यामुळे जास्त बसतच नाही. थोडा वेळ लाईव्ह घ्यायची म्हटलं. संध्याकाळी नऊ वाजता घेईन लाईव्ह. अजून एक लाईक करतो. तुला वारा लागता गार, तू जो सात येशी फार. तुला वारा लागता गार, तू जो सात येशी फार. समोर बघना जरा इथं नको, आणि मजा करूया जरा आणि करू जरा. गाणे म्हणते एड एडवली आहे का ताई? नाही रे बाबा, मी गाणं काय आजच म्हणते का? मी गाणं काय आजच म्हणते का? आजच म्हणते का गाणं? मी गाणं आजच म्हणते का रे? आज किती वर्ष माझ्या चॅनलवरती मी बोलत असते. नवीन माझ्यासाठी काहीच नाही, नवीन माझ्यासाठी काहीच नाही. काय फक्त आपले बघण्याचे दृष्टिकोन वेगळे पाहिजे. बघण्याचे दृष्टिकोन छान असेल ना तर सगळं छानच दिसतं. वेडवाय वेडवायची मला गरजच नाही. रामकृष्ण हरी बहिणी साहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. झालं जेवण आपलं?
लाईक केला आहे. धन्यवाद दादा, लाईव्हला लाईक केल्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे. मोठी बहीण आहे तू माझी. रामकृष्ण हरी ताई, लाईक केलं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काळे दादा, रामकृष्ण हरी. लाईक केलं आहे, लाईक तर आलं नाही. तब्येत चांगली आहे का? हो आहे बरी. जास्त वेळ नाही बसाय सांगितलंय. संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह घेईन. आता म्हटलं थोडा वेळ घ्यावी म्हणून घेतली. संध्याकाळी घेईन नऊ वाजता. Okay, bye bye. जेवण झालं केलं का ताई? हो, जेवण झालं दादा. आपलं झालं का? पटपट कमेंट करा. करायच्या असतील तर पटपट पटपट कमेंट करा, कारण की मी बंद करणार आहे, करणार आहे. त्यामुळे कुणाला जर कमेंट करायचे असतील तर पटपट कमेंट करून घ्या. तब्येतीची काळजी घ्यावी. हो नक्कीच दादा. त्यामुळेच तर मी जास्त लाईव्ह घेत नाही. थोडी थोडी आपल्या तब्येतीला बरं वाटेल तेवढीच लाईव्ह घेणार, जास्त लाईव्ह नाही घेणार आहे. आता मी थोडा वेळ पंधरा मिनिटातच लाईव्ह बंद करणार आहे. त्यामुळे पटपट लाईव्हला <clears throat> comment करा. हो करीन गोकुळ, तू नको सांगू रे दादा, बरं का. तू जाऊ शकतोस दादा. तुझ्याबरोबर वाद घालायला किंवा तुझ्याबरोबर तेवढंच मला वेळ नाही आहे, कारण की मग माझ्या मी माझ्या जीवाला वैतागलेली आहे. त्यामुळे तू मला जास्त टेन्शन द्यायचं काम करू नकोस बरं का. हात जोडून विनंती आहे. तुझ्या घरी आई बहीण असेल ना तर तू दुसऱ्या सर समोरच्या लेडीजची पण इज्जत करशील, एवढंच मी तुला म्हणायचं आहे. ताई कशी आहेस? मस्त हाय, मस्त जातो दादा. आपलं झालं का दत्तू दादा जेवण?
चालू आहे. Okay okay. लोकांच्या मनावर घेऊ नका. नाही घेत दादा मी कुणाचं मनावर.